तर हे अशा प्रकारे आपले पिकोफॉलचं काम चालू आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव Rajkanya Mannade, राहणार राजगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. माझा व्यवसाय आहे टेलरिंग काम करणे व पिकोफॉल करणे. तर असंच एक दिवस दोन हजार पंधराला गावामध्ये वर्धिनी राऊंड आला. तर त्या वर्धिनी ताईने आमच्या गावामध्ये सर्वे केला. पूर्ण गावामध्ये त्यांनी सर्वे करून गावामध्ये गट केले व त्याच्यातच माझा एक गट केला. तर माझ्या गटाचे नाव क्रांती महिला स्वयंसहायता असं ठेवलं व त्याच्यात मला पुस्तक संचालिका निवडलं. गावामध्ये गट करून त्यांनी गावामध्ये एक ग्रामसंघ स्थापन केला. तर ग्रामसंघाचे नाव नवी दिशा महिला ग्रामसंघ असं ठेवलं व त्याच्या पाच समित्या असतात असं सांगितलं. गाव सहभागातून त्यांनी माझी समूह संसाधन व्यक्ती म्हणून अशी निवड पण करून सगळ्यासमोर जाहीर केलं. तर विविध ट्रेनिंगाच्या माध्यमातून मी आर एफ प्रस्ताव, कर्ज प्रस्ताव भरून दिले गटावाचे. म्हणून माझ्या स्वतःच्याच गटाला पंधरा हजार आर एफ भेटला खेळतं भांडवल. तर त्या पंधरा हजारामधून मी पाच हजार रुपये घेतले व स्वतःचे दोन हजार रुपये गुंतवून माझ्याकडे ऑलरेडी एक मशीन होती. नंतर मी दुसरी एक ही पिकोफॉलची मशीन घेतली व ह्याच्यावर मी चांगला व्यवसाय चालू केला. पिकोफॉलची नवीन मशीन घेतल्यामुळं मला भरपूर चांगल्या प्रमाणात फायदा भेटला. तर आता मी सध्या उमेदांतर्गतच वार्षिक उत्पन्न पन्नास ते साठ हजारापर्यंत कमवू शकते. उमेद अभियानाच्या माध्यमातून हे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर उमेद अभियानाकडूनच आम्हाला एक मंत्र पण भेटला आहे, क्षितिज नवे विश्वास नवा. तर त्याच्यातूनच आम्हाला उंच भरारी घेण्याचं पण माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर हे उमेद अभियान आमच्या असंच पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशीच मी उमेद अभियानाला विनंती करते व उमेद अभियानाचे मी आभार मानते.